भूसंपादन, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, भूसंपादन, भूसंपादन, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, भूसंपादन, भूसंपादन,
भूसंपादन, भूसंपादन, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प.
इकडे बघा.
जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षापासून मंजूर असलेला दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प हा लवकरात लवकर सुरू व्हावा यासाठी धुळे कॉरिडॉर विकास समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या दहा वर्षापासून हा प्रकल्प मंजूर आहे. या ठिकाणी उच्चाधिकार समितीची मंजुरी त्याला मिळालेली आहे. प्रादेशिक अधिकाऱ्यांनी भूसंपादनाचा जो प्रस्ताव राज्य शासनाकडे जमा केलेला आहे, असा हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू व्हावा, भूसंपादन व्हावं आणि धुळे जिल्ह्यातील स्थानिक तरुणांना या ठिकाणी नोकरी रोजगार मिळावा यासाठी आज धुळे कॉरिडॉर विकास समितीच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आणि ही समिती गेल्या सात ते आठ वर्षापासून हा प्रकल्प लवकर सुरू व्हावा म्हणून या जिल्ह्यामध्ये प्रयत्नशील आहे.
भूसंपादन, कॉरिडॉर प्रकल्प, कॉरिडॉर प्रकल्प, भूसंपादन, भूसंपादन, कॉरिडॉर.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.